गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, युएस पोलो या ब्रँडचे original under garments. Kids, gents वेअरमध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies वेअरमध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies वेअरमध्ये sharara, midis, jeans, top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडर गार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, Bata, Reebok, H R X, Woodland, red chief, red tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. Mobile eight seven six six eight seven nine one four six आणि nine three zero nine three six nine three seven two. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
वैभववाडी तालुक्यातील खांबाळे येथे दीड दिवसाच्या गणपतीचे मोठ्या भक्तिभावाने व भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या अशा जयघोषात सायंकाळी गावातील नदी किनारी गणपती घाटावर विसर्जन करण्यात आले. कोकणात घरगुती गणपतीची परंपरा आहे. प्रत्येक घरात गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. घरगुती गणपतीचे दीड दिवस, पाच दिवस आणि अकराव्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्थी दिवशी प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार घरगुती गणपती विसर्जन करतात. रविवारी दीड दिवसाच्या गणपतीचे विसर्जन वैभववाडी तालुक्यातील खांबाळे या गावी करण्यात आले. यावेळी पूजा अर्चा, आरती, भजन करीत गणपती बाप्पाला नवस बोलत पुढच्या वर्षी लवकर या अशी विनवणी करीत भावपूर्ण वातावरणात जड अंतःकरणाने निरोप दिला.